केली आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपण पाहतोय. आज मी त्यावेळेस सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये 2 हप्ते जमा झाले पाहिजे आणि ते 2 हप्ते 14-15 तारखेपासून जमा होऊ लागले. माझ्या तुम्ही बहिणी, मी सर्वप्रथम रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढचं आयुष्य देखील अतिशय सुखावं आणि यशस्वी हो अशा मनापासून शुभेच्छा. किती माझ्या लाडक्या बहिणींना पैसे आले सांगा बरं, हात वर करा. हे राहुल, ते नंतर दे मला, ते लास्टला. किती लोकांना आले हात वर करा. एक मिनिट, आले त्यांनी हात वर करा. बरं, आता राहिलेले जे लोक आहेत त्यांना आपण आता जवळपास 1 कोटी 20 लाख 40 लाख लोकांचे अर्ज आले, त्यातले 1 कोटी 4 लाख पात्र झाले. आता जे काही कारणामुळे, काही कागदपत्रांमुळे राहिलेत, काय आधार सीडिंग राहिला असेल, त्या सगळ्यांना पैसे तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आणि आमचं सरकार तुमच्या खात्यात पैसे देणार म्हणजे देणार. कारण पूर्वी खूप अटी शर्ती होत्या, मग आम्ही अटी शर्ती त्या अतिशय सुलभ केल्या. वास्तव्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, बरंच काय काय होतं. त्यांना आम्ही सांगितलं आमच्या बहिणीने आम्हाला पैसे द्यायचे आहेत, अटी शर्तीमध्ये अडकवायचं नाही आहे, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं सांगायचं नाही आहे की योजना घोषित करायची आणि मग योजना घोषित केल्यानंतर म्हणायचं पैसे नाहीत आमच्याकडे, असं आमचं काम नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे ही प्रामाणिक इच्छा तुमच्या भावांची आहे. जेव्हा मी आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादांच्या बरोबर चर्चा केली आणि आम्ही ठरवलं की शेवटी हे सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे आणि मग मंत्रिमंडळामध्ये आम्ही याच्याबद्दल चर्चा करून निर्णय घेतला. बघा, हे सरकार चालवताना खूप सगळ्या कसरती कराव्या लागतात. जसं तुम्हाला आपला प्रपंच चालवायला पण करावे लागतात ना कसरती, आणि तसंच सरकार चालवताना पण आपल्याला कराव्या लागतात. मग मोठे आपले प्रकल्प आहेत, रस्ते आहे, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, पगार आहे, पेन्शन आहे, सगळं आहे. शेतकऱ्यांचं आपल्याला त्यांना मोबदला नुकसान भरपाई द्यावी लागते अवकाळीमध्ये, अतिवृष्टीमध्ये, गारपिटीमध्ये, आणि त्यामुळे जो खर्च आपल्याला काही जो खर्च आहे तो परमनंट करावा लागतो.
पण अशा परिस्थितीत देखील माझ्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत या राज्याच्या विकासासाठी काम करतायत. म्हणजे आता तुम्ही उमेदचे लोक आहेत सगळे लोक, बरोबर? खूप मोठ्या प्रमाणावर बचत गट तयार करण्याचं काम तुम्ही करता. आज 60-65 लाख महिला बचत गटात आहेत आणि 84 लाख, 84 लाख. आता तो आपल्या कोटीमध्ये न्यायचा आकडा नेणार ना, आणि म्हणून ते काम आपण करताय. आणि आपल्याला मलाही माहीत आहे तुमचे काही विषय आहेत, ते काही प्रश्न आहेत, ते आम्ही शेवटी सरकार तुमचं आहे. सरकार कोणाचं आहे? सगळ्या आपल्या सगळ्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मला एकच सांगा, तुम्ही आता हे पैसे काय करणार? हे पैसे आता काय करणार तुम्ही? आता दर महिन्याला तुम्हाला पैसे येत राहतील. नाही, पहिले म्हणजे खर्च करणार पैसे आपल्या कुटुंबासाठी. मुलाच्या शिक्षणासाठी, दवाखान्यासाठी असेल, पण दवाखाना पण आम्ही आता 5 लाखाचा माफ केलाय. छोटं छोटं किरकोळ किरकोळ. मग बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्याकडे आलाय का? तर नाही, काही ठिकाणी नशाला आला तर ते आम्ही टाकतोय ते. बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये किरकोळ ताप, थंडी ताप काय असेल तिथं पण मोफत इलाज आपल्या सरकारने केला आहे. आणि आता सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत आपल्याला जे उपचार आहेत ते देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केली आहे. गॅस सिलेंडर वापरता की नाही तुम्ही? तर 3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आपल्याला लागतोच ना गॅस. आता मग विरोधकांना एकच आहे की विरोधक ही योजना बंद पडावी म्हणून सारखा प्रयत्न करत होते. आणि योजना कशी खोटी आहे, पैसे खात्यात येणार नाहीत, बिलकुल कोणी विश्वास ठेवू नका, फॉर्म भरू नका. काही माझ्या बहिणीने फॉर्म भरले नव्हते सुरुवातीला, जसे पैसे खात्यात सुरू झाले ते बोले विरोधक खोटे आहेत, हे खोटारडे आहेत, यांचं ऐकून आपण फॉर्म भरले नाही, चूक झाली. लय त्यांनी पण फटाफट फॉर्म भरले. आता विरोधक जेव्हा अर्ज हा, म्हणजे बघा इथं पहिले योजनेला बदनाम करायचं, इथं पहिले योजना फसवे असं म्हणायचं आणि दुसरीकडे क्रेडिट घ्यायला फॉर्म भरायचे. मी बघतो ज्या लोकांनी विरोध केला त्या लोकांनी आपल्या ऑफिसच्या बाहेर, शाखांच्या बाहेर फलक लावले होते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ घ्या. पण मुख्यमंत्र्याचा फोटो नव्हता लावला, म्हणजे ज्यांनी फोटो त्यांचे लावले होते, म्हणजे क्रेडिट घ्यायला, श्रेय घ्यायला पुढं आणि आमच्या लाडक्या बहिणींना बदनाम करायला पुढं. म्हणाले हे काय भीक आहे का, हे काय लाच आहे का, हे काय विकत घेताय का? मला सांगा माझ्या सगळ्या बहिणींनो, असे शब्द योग्य आहेत का हो आपल्या बहिणींसाठी वापरणं? आणि मग असे लोक या योजनेमध्ये खोडा घालतात. म्हणजे त्यांना वाटलंच नव्हतं की एवढ्या लवकर ही योजना चालू होईल आणि पैसे पण मिळतील, त्यांना भरोसा नव्हता. मग योजनेमध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला, ते कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना फटकारलं. आम्ही कोर्टाला सांगितलं हे सर्वसामान्य महिलांना जर आम्ही थोडासा केलं तर काय प्रॉब्लेम आहे? कोर्टाने त्यांना फटकारलं, कोर्टाने त्यांना फेटाळून लावलं. हा, ते खटखटाखट वाल्यांचे कधी येतच नाहीत, ते पट पटापट वाल्यांचे येतात.
ग्रामीण भागातील एक ताई अशी आहे, मी म्हणलं, मला म्हणले सकाळी ताई तुम्ही ताई अशी आहे, तुम्हाला राखी बांधण्यासाठी चालले तर परभणी जिल्ह्यातून आले, पण ती शेतातली काम करणारी ताई, ज्यावेळेस त्या ताईच्या खात्यामध्ये 3000 रुपये पडले, त्या ताईनं शेतातल्या महिलांना आपल्यापर्यंत आले आहे.
हा, मग हे अशा माझ्या बहिणी
आणि म्हणले की आपल्या भावाला माझ्यातर्फे ही राखी माझ्या भावापर्यंत गेली.
तुम्ही पाठवली, दिली मला, हो बांधली. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, ही भाऊबीज, ही रक्षाबंधन जी आहे, ही ओवाळणी जी आहे, ही ओवाळणी फक्त रक्षाबंधनसाठी नाही, ही भाऊबीजसाठी नाही, कायम आहे. ही ओवाळणी कायम आहे. आणि या माहेरचा आहेर जो आहे, हा माहेरचा आहेर आहे तुम्हाला मी दिलेला. आणि म्हणून फक्त एवढंच नाही तर आता तुम्हाला मी सांगतो की याच्यामध्ये आम्ही 50% ST मध्ये सवलत दिली ना, 50% ST मध्ये सवलत दिली ना. ST प्रवास करता की नाही? मग आता ते ST तोट्यात नाही, फायद्यात गेली आहे. पहिलं म्हणालं ST तोट्यात आहे, 50% दिलं तर अजून तोट्यात जाईल. मी बोलो करून तर बघा. करून बघितल्यावर एसट्या फुलं एकदम व्हायला लागल्या महिलांनी. आपल्या माझ्या बहिणी आपल्या पतिराजांना सांगू लागल्या की बाबा तुम्ही थांबा, मी अर्ध्या खर्चात बाजारात करून येते. बरोबर ना? हे आहे ना खरं, बरोबर? आणि म्हणून याच्यासाठी आम्ही 50% त्याच्यामध्ये सवलत दिली. आता त्याच्यामध्ये
महिलांना जेवढ्या सुविधा दिल्यात ना, त्या सगळ्या महिलांना.
काटकसरपणाने करतात आणि एवढ्या जेवढ्या महिला आहेत ना, तर आता सगळ्यांचा गैरसमज काय झालाय की तुम्ही महिलांच्या हातात पैसे देणार आणि दाजीच्या खिशातून काढून घेणार, हे सगळ्यांचा प्रश्न आहे.
हॅलो.
कशातून?
दाजीच्या खिशातून. आता आम्ही लाडक्या बहिणी तुमच्या आणि दाजी कोण?
दाजी नाही काढणार, तुम्ही नाही का, नाही ऐका ऐका, हा हा हा
सांगते नाही. आणि म्हणजे त्याचा प्रश्न काय आला, आणि आता आपण जे आपण हे काम करतो ना, तुम्ही फक्त महिलांकडे लक्ष द्या, उमेद अभियानाकडे लक्ष द्या, तुम्हाला महिला कुठंच कमी पडणार नाही सर.
हा, नाही नाही, म्हणून काय करा, ए माईक घे. म्हणून आहे ना तुम्हाला मी एकच सांगतो की तुमच्या खात्यात पैसे आलेले तुमच्या सहीशिवाय कुणालाच काढता येणार नाहीत. समजलं की नाही? तुमच्या मंजुरीशिवाय, परवानगीशिवाय कुणाला पैसे काढता येणार नाहीत, म्हणून तो तुमच्या खात्यात दिलेत. तुम्हाला बघा माहेरला जायचं असेल तर पैसे मागायला लागायचे ना, कुठे काही आपल्या मुलाला विकत घ्यायचं आहे, काही खाऊ घ्यायचं आहे, कपडे घ्यायचे आहे, पैसे मागायचे तुम्ही, बरोबर ना? आता काय, आता तुमच्या हक्काचे पैसे. आता उलट उलट आता तुमची काळजी घेतील, तुमचा नवरा पण घेईल, सासू सासरे पण घेतील, म्हणतील बाबा अरे माझ्या बाईला चपातीला पोळीला तूप तेल लावलंय की नाही जरा बघ, बोलतील की नाही? म्हणजे आता या पैशामुळे तुमचं वजन वाढलं की नाही? कारण हे हक्काचे पैसे आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगतो, तो आम्ही तुमचे भाऊ फक्त 1,500 वर नाही थांबणार. जशी आपल्या सरकारची ताकद वाढेल, आर्थिक ताकद वाढत जाईल, 1.5चे आम्ही 1.75 करू, 1.75चे 2 करू, त्याचे 2.25 करू, 2.5 करू, 2.75 करू, 3 करू, त्या 3 पेक्षाही पुढे जाऊ. अजून तुमच्या आशीर्वादाने सरकारची ताकद वाढली की तुम्हाला आम्ही माहेरचा आहेर असा वाढत जाईल. त्यामुळे तुम्हाला लोक बोलतील 1,500त काय, अरे 1,500मध्ये पण गरीब माणसाला खूप काहीतरी करता येतं. मी आपल्याला आठवण सांगतो, माझी आई जेव्हा सगळं घर चालवायची ना, तेव्हा मी बघायचो काटकसर कशी करायची आई. आई पण माझी हे सगळी मेहनत करून आम्ही पुढे आलोय. त्यामुळे मी तेव्हाच ठरवलं होतं, जेव्हा मी काहीतरी होईन, माझ्या हातात काहीतरी अधिकार येतील, तेव्हा माझ्या बहिणींना मी आधार देण्याचा पूर्ण काम करेन. आणि तो दिवस आता आलेला आहे. आणि म्हणून हे सरकार महायुतीचं जे आहे ते तुमच्या सोबत आहे. आता तुमच्या मुलींना मोठं करायचं असेल तुम्हाला, आपण काय करतो, मुलांना थोडं प्राधान्य देतो आणि मुलींना मागं ठेवतो. असं नाही करायचं. आता मुलींना तुम्हाला डॉक्टर करायचं आहे, वकील करायचं आहे, इंजिनियर करायचं आहे, MBA करायचं आहे, त्याचे पहिले 50% फी भरत होते सरकार.
आणि 50% पालक भरत होते. पण आता आम्ही ठरवलं, एका मुलीने आत्महत्या केली, 50% पालक भरू शकले नाही म्हणून मी त्याच दिवशी रात्री ठरवलं की आमच्या या सरकारमध्ये, राज्यामध्ये कुठल्याही मुलींनी उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायला आत्महत्या करता कामा नये. त्याच दिवशी आम्ही सांगितलं 100% फी मुलींची आपण चालू करा. लेक लाडकी योजना तुम्हाला माहिती आहे का नाही? जन्म झाल्यावर 5,000, पहिलीत गेल्यावर 6,000, पाचवीत गेल्यावर 7,000, आठवीत गेल्यावर 8,000, अकरावीत गेल्यावर 9,000 आणि मुलीचं वय 18 वर्ष झालं की 1 लाख रुपये त्या खात्यामध्ये जमा करायचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मला तुम्हाला फक्त हे 1500 वर ठेवायचं नाही. आता 1500 म्हणजे एका घरात 2 महिला असले 3,000 झाले, 3,000 म्हणजे वर्षाचे किती झाले? 36,000, बरोबर? आता तुम्ही या पैशामधून काही लोक पहिले कपडे घेतील, साड्या घेतील, मुलांना खाऊ घेतील, कोणाला कपडे घेतील आपल्या या सगळ्या लोकांना. पण माझं असं म्हणणं आहे, जे मुख्यमंत्री रोजगार योजना जी आहे ना, त्या रोजगार योजनेमधून तुम्ही फायदा घ्या. बचत गटातून तुम्ही कर्ज काढता की नाही बँकेचं? बचत गटा बँकेचं 100% कर्जफेड करणारा कोण असेल तर महिला आहे, बचत गट आहे. आणि उमेद तुम्ही तर त्यांच्या बरोबर आहे ना, एकदम फिट काम करताय. आणि
अभियानामध्ये आहे ना, तर 84 लाख कुटुंब जोडलेले आहेत. 84 लाख कुटुंबाचा जर विचार केला, एक कुटुंब 4 व्यक्ती, तर 3 कोटी महिला ह्या महिलांच्या सोबत जोडलेल्या आहेत.
बरोबर. आणि म्हणून नाही, मला काय बोलू नका तुम्ही, मला माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, मला माहित आहे ते सगळं.
ताई, ताई, ताई,
आता तुम्हाला सांगू का, 2.5 कोटी 6,000 केले.
हो, पण मिळत नाहीये.
कोण म्हणाल? कुलकर्णी, कुलकर्णी मिळते नाही. ऐका ऐका,
ताई.
3,000 ते 6,000 केले ते मिळतात आपल्याला मानधन. बर ठीक आहे, तुम्हाला मिळत नसले तर आपण बघून घेऊ. हा ताई, ताई तुम्ही सांगा ना. आता एकच सांगतो, आता तुम्हाला सांगतो, ज्याला मिळत नसतील ते पण मिळतील, काळजी करू नका. हे सरकार तुमचं आहे ताई, हे सरकार तुमचं आहे. म्हणून आपण 2.5 कोटी महिला, 3 कोटी, 2.5 कोटी महिलांना आज 1,500 रुपये महिन्याला देतोय. किती? 1,500 रुपये महिना म्हणजे 1,800 रुपये वर्षाला. किती? 2.5 कोटी. आता 1.5 कोटीपर्यंत आलाय आकडा, हा वाढत जाणार आहे. आणि मग हे बचत गटाच्या माध्यमातून तुम्हीच जोडायचं आहे ना सगळ्यांना उमेदवाल्यांनी. आणि म्हणून उमेदचे जे जे काही विषय बघा, आता पहिले 3,000 होते, मी मुख्यमंत्री झाल्यावर 6,000 केले, केले का नाही? मग आता हे वाढत जातील ना, कशाला काळजी करताय तुम्ही? तुम्हाला आम्हाला द्यायचे आहेत पैसे. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही पूर्णपणे आतापर्यंत तुमची दखल घेत होतं का कोण?
घेतली होती का ताई? घेतली होती. आता तुमचा भाऊ आहे ना इकडे बसलाय आणि 3-3 भाऊ आहेत, काळजी करू नका. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी तुमचे जे प्रश्न आहेत हेही सोडवू, पण तुम्ही अगदी मला प्रामाणिकपणे जेवढ्या आपल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जेवढ्या महिला पात्र होत आहेत त्यांच्यापर्यंत मात्र तुम्हाला पोचायचं आहे. त्यांचे नीट कोणाचे राहिले ते फॉर्म भरून घ्या, बरोबर? आणि ते फॉर्म भरून त्यांना ही योजना लागू झाली पाहिजे असा प्रयत्न करा. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, हे गॅस सिलेंडर असतील, लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी आहे, 50% सगळ्यांनी तिकडं आपले जे लोक राहिलेत त्यांचं करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी एवढंच सांगेन की माझ्या डोक्यामध्ये जे काय आहे, आज तुम्ही उमेद बचत गटांना पुढं प्रोत्साहन देता, बरोबर? आता त्याच्यामध्ये तुम्ही पण व्यवसाय केला पाहिजे. तुम्ही आता याच्यामध्ये मी कलेक्टर आणि कमिशनरला काय सांगितलं, हे जे बचत गट काही प्रॉडक्ट बनवतात ना, उत्पादन आता मला काही दिलं तुम्ही लोकांनी, त्या उत्पादनाला मार्केट पाहिजे, बाजार पाहिजे, मार्केटिंग पाहिजे आणि त्यांना विक्री करायला आपल्याला हे पाहिजे. तर आता आम्ही असं करतोय की जेवढे मोठे मॉल आहेत ना, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांना देखील सांगणार की आमच्या महिला बचत गटाच्या महिलांना तुम्ही ये जागा द्या तिकडं आणि तुमचं कमिशन बिमिशन काय घेऊ नका, हेही आम्ही सांगणार आहे. विमान एअरपोर्टला पण आपल्याला बचत गटाला जागा मिळाली पाहिजे. ST स्टँडला तर मी निर्णय घेतला आहे, ST स्टँडला आपल्याला मिळेल. रेल्वे स्टेशनला पण आम्ही विनंती केली आहे की बचत गटाला आपल्याला विक्रीसाठी हे पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे मोठी मैदानं आहेत, जसं दिवाळीला एक्झिबिशन सेंटर करतो ना, तशा मोठ्या मैदानामध्ये जिल्हाधिकारी आणि तिथल्या महापालिकेने मोठा पंडाल टाकून आणि त्यामध्ये स्टॉल बनवायचे. स्टॉल बनवून प्रत्येक महिला बचत गटाला असं रोटेशनमध्ये द्यायचं. म्हणजे 100 500 समजा स्टॉल असतील तर 500 बचत गटाला तिथल्या फायदा होईल ना, म्हणजे तुम्हाला तिथे पैसे मिळतील की नाही, तिथे आता तुमची विक्री होईल मालाची, हा मालाची विक्री होईल, 2 पैसे जास्त मिळतील. हे करतोय आम्ही. आणि म्हणून तुम्हाला फक्त 1,500, 2,000, 3,000 नाही, तुमच्या सगळ्या महिलांना मला लखपती झालेलं बघायचं आहे. लखपती दिदी एक योजना आपली आहे, मोदी साहेबांनी केली आहे, बरोबर ना, ती चालू आहे.
हा, मग ती लखपती दिदी केंद्र सरकारची आहे ना, तर ती राबवा. आणि दुसरी गोष्ट राज्याची पण जी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, स्टार्टअप आहे, स्किल डेव्हलपमेंट आहे, सगळ्या गोष्टी याच्यातून पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये तुम्हाला पुढं आणायचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला आम्ही फक्त एवढ्यापुरतं मर्यादित नाही ठेवणार, तुम्हाला पूर्णपणे तुमचं जे काही उमेद असेल, तुमचे बचत गटाची योजना असेल, त्यांना पूर्ण आम्ही सरकार पाठीशी उभं राहणार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणींची मला मिळत आहे साथ, माझ्या बहिणींच्या मागे खंबीरपणे शेवटपर्यंत उभा राहील तुमचा हक्काचा भाऊ एकनाथ, बरोबर. आणि आता मगाशी सांगितलं वर्षा निवासस्थान कुणाचं आहे? आपल्या सगळ्या महिलांचं. अरे भावाचं म्हणजे तुमचं, बहिणींचं पण आहे ना. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, आता पूर्वीचा विषय मी सांगत नाही, पूर्वीचं जाऊ द्या, परंतु आता जे काही विरोधक, सावत्र भाऊ जे जे काय खोटं नाटक करत होते ते मात्र तुम्ही त्याच्या मागे लागून खोट्या लोकांच्या पासून आपल्याला सावध राहायचं आहे, बरोबर. सगळं तुम्हाला मिळेल. तुमच्या ज्या ज्या काय अडचणी आहेत, तुमच्यासाठी मी एक विशेष बैठक घेणार आहे उमेदसाठी खास. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला सगळ्यांनी मदत केली. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, बचत गट अजून वाढवायचे. या महिलांच्या आपण याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी पण आपल्याला हे फॉर्म नोंदवायला मदत केली, आपण तुम्ही केली, सगळ्यांनी केली. आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आज तुम्ही एवढ्या दुरून आपल्या भावाला राखी बांधायला इथपर्यंत आल्यात, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मला आता पहिली माझी सख्खी एक लाडकी बहीण आहे, पण तुमच्या रूपाने मला लाखो लाडक्या बहिणी मिळाल्या. आणि भावाची जबाबदारी काय ती पूर्णपणे पार मी पाडणार. फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, भावाच्या डोक्यावर नाही नाही भार जो आहे, भार जो आहे तो आपण एकदम 500 किलो एका माणसाच्या बोजा दिल्यावर काय होईल? आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, महिला भगिनींना माझ्या द्यायला सरकार हा.